जय भारत अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करतो आहे आणि तो विषय म्हणजे तुमच्या घरातील मुलगी किंवा आजूबाजूची जी मुलगी आहे ती सुरक्षित आहेत का? मी असं का म्हणतो, याच्या पाठीमागे एक महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्रातून आणि देशभरातून ज्या मुली गायब होतात, बेपत्ता होतात, ते जातात कुठे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग ते मुली परत येतात का, मिळतात का, त्या मुली मिळण्यासाठी किती वर्ष लागतात हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये. या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला जर विषय आवडला, अतिशय महत्त्वाचा आहे, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा विषय इतका महत्त्वाचा आहे की ज्या मुली गायब होतात किंवा मिळत नाहीत त्या 3-3, 4-4 वर्ष किंवा कायमस्वरूपी मुली मिळत नाहीत, मग ह्या मुली जातात कुठे, अशा विषयावरती आपण चर्चा करतो आहे. माझ्या सोबत आहेत ॲडव्होकेट उदय रसाळ सर. सर, चर्चा करण्यापूर्वी हा इतका गंभीर विषय आहे तर आपण थेट मुद्द्यावरती बोलूया की एक मुलगी आहे जी 9 वर्षाची असताना गायब झाली आणि आता 2025 मध्ये ती मिळाली. त्या विषयाला थोडासा हात घालूया. काय सांगाल?
अमोल, अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी तू इथे आलास आणि त्याबद्दल माझ्याशी बोलतोयस. प्रथम तुला धन्यवाद बोलतो. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. माझ्याच वॉर्डमधल्या एक मुलगी 2018मध्ये जी इथून गायब झाली होती आणि तिची मिसिंग कंप्लेंट होती. त्यानंतर तिच्या आई वडिलांनी पोलीस स्टेशनला जाऊन वारंवार तक्रारीची शहानिशा करायला गेले, तपास कुठवर राहिला हे पाहायला गेले, परंतु ती मिळून आली नव्हती. अगदी 5 वर्षापर्यंत न मिळाल्याने आई वडिलांपर्यंत पोलीस आले आणि म्हणाले, आता आपण तो तक्रार जी होती तुमची केस जी आहे ती आपण बंद करूया. असं थातूर मातूर काहीतरी सांगून गरीब असलेल्या त्या मुलीच्या आई वडिलांनी अशा सह्या दिल्या आणि ते प्रकरणावरती पडदा पडला होता. पण अचानकपणे ती मुलगी 6व्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये ती बरोबर 27 एप्रिलला, 7 एप्रिलला काहीतरी ती कल्याणात परतली आणि ती परतल्यानंतर ती तिच्या बहिणीकडे आली. बहिणीकडे बहीण आणि तिचे सगळे घरचे थोडेसे आनंदी झाले, एवढ्या वर्षांनी आपली मुलगी परत आली, आपली बहीण परत आली. परंतु तिने तिच्याशी घडलेले जे प्रसंग आहेत, जे तिने 6 वर्ष जे भोगलं, ते तिने जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि मग त्यांनी कुणाशी बोलूया, काय करूया, हा तो सगळा विचार करत करत त्यांना थोडंसं आम्ही ऑथेंटिक पर्सन वाटलो म्हणून ते आमच्यापर्यंत आले. माझ्याकडे आल्यानंतर तिची बहीण, तिचे बहिणीचे मिस्टर आणि ती मुलगी ते आल्यानंतर मी सहज त्यांना विचारलं, काय झालं, कसं तुला इथून गेलं? तर जेव्हा तिने तो सगळा तिचा प्रवास सांगितला तो अतिशय भयंकर होता. म्हणजे तिला 2018मध्ये ती म्हणते की इथून एका बाईने आणि एका पुरुषाने तिला इथून मुंबईला घेऊन गेले. मुंबईवरून तिला डायरेक्ट राजस्थानच्या ट्रेनमध्ये बसवून तिला राजस्थानपर्यंत नेले. त्या दरम्यान तिला ते सतत धमकवत होते, गाडीतून फेकून देऊ, चाकूने मारू वगैरे वगैरे असा सगळा प्रकार तिच्याबरोबर केला. तिला उदयपूरला नेलं, उदयपूरवरून एका छोट्या गावात नेलं. छोट्या गावामध्ये एका रूममध्ये ह्या मुलींना ठेवलं होतं आणि त्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 मुली होत्या त्यावेळेस, असं ह्या मुलीने आपल्याला सांगितलं. आता हे सगळं सांगितल्यानंतर आम्ही पण शॉक झालो. तिला म्हटलं आपण पोलीस स्टेशनला जाऊया, आपण ही तक्रार देऊया. परंतु ते पोलिसांकडे जायला धजावत नव्हते, कारण पोलिसांचा जो एक ॲटिट्यूड असतो किंवा पोलिसांचं जे कार्यपद्धती आहे, कार्यशैली आहे, तर त्या शैलीलाच त्यांना ते थोडे घाबरत होते. पण मी त्यांना धीर देऊन त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांना मी पोलिसांपर्यंत घेऊन गेलो. पोलिसांनी सुरुवातीला थोडंसं आनाकानी केली, परंतु त्यांच्या लक्षात आलं की फार गंभीर बाब आहे. मग त्यांनी या मुलीचं स्टेटमेंट घेणं, तिचे मेडिकल करणं, या सगळ्या गोष्टी केल्या. ही उदयपूरला गेल्यानंतर त्या घरामध्ये ज्या 20-25 मुली होत्या त्या अतिशय भेदरलेल्या मुली असायच्या. त्यांना मारहाण केली जायची, त्यांना नशा दिली जायची, अशा पद्धतीचं सगळं वातावरण त्या मुलीने भोगलं. आणि तिला 2-3 महिन्यामध्ये तिथून तिला सेल आउट केली, विकली. लिटरली म्हणजे राजस्थान सारख्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, त्या मुलीला ती विकण्यात आलं. त्या मुलीला विकणाऱ्या जो व्यक्ती होता त्याने एका ठिकाणी तिला विकलं, त्या ठिकाणी एका मुलाबरोबर तिचं लग्न लावून देण्यात आलं. आणि हे लग्न लावल्यानंतर ती अवघ्या त्यावेळेस 10-10.5 वर्षाची असेल, तिच्यावरती वारंवार शारीरिक अत्याचार, बलात्कार सुरू केले त्या व्यक्तीने. आणि त्यानंतर त्याचा मोठा भाऊ ज्या मुलाबरोबर लग्न लावलं तो सुद्धा तिच्यावर बलात्कार करतो. घरामध्येच हे सगळे प्रकार चालू आहे.
किती भयानक आहे.
ह्या सगळ्या गोष्टीतून ती मुलगी जात होती आणि तिने विरोध केला तर तिला सांगितलं जायचं, तुला विकत आणलंय आम्ही, 3-3.5 लाखाला तुला आम्ही विकत घेतली आहे, आम्हाला पाहिजे ते करू वगैरे वगैरे अशा पद्धतीचं. या सगळा प्रकार ती भोगत असताना तिला दिवस गेले. अगदी 12व्या वर्षी पहिल्यांदा तिला मूल राहिलं आणि ते 12व्या वर्षीच असताना तो मुलगा तिचा डिलिव्हर झाला. डिलिव्हरीसाठी तिचं वय लहान, तिची प्रकृती खराब, अशा परिस्थितीत कुठलंही हॉस्पिटल तिथे घेत नव्हतं. अखेर या त्या लोकांनी हिचं आधार कार्ड पण तिथे काहीतरी डुप्लिकेट बनवलं. हा एक मुद्दा आहे की डुप्लिकेट आधार कार्ड सहज तिथे बनवलं जातं. मग ही मुलगी जर उद्या बांगलादेशी असती तर बांगलादेशी मुलीचं तिथे आधार कार्ड बनलं असतं राजस्थानमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत. तिथून तिला त्यांनी एका खाजगी रुग्णालयातून शासकीय रुग्णालयात नेलं, तिथे मॅनेज करून तिची डिलिव्हरी कशी तरी केली आणि त्या मुलीला परत घरी आणलं. हे सगळं ती भोगत भोगत अजून तिला दुसऱ्यांदा परत मूल राहिलं, दुसऱ्यांदा तिला मुलगी झाली आणि दुसऱ्यांदा मुलगी झाल्यानंतर तिने एक अतिशय गंभीर प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी बाळंत झाल्यानंतर ज्या व्यक्तीने विकलं होतं तो घरी आला आणि त्याने तिच्यावरती बलात्कार केला.
बापरे.
म्हणजे बाळंत मुलीवरती दुसऱ्या दिवशी बलात्कार होतो, हॉस्पिटलमधून आल्यानंतर तिच्यावर काय, तिचं मन काय होत असेल ते तिच्या बोलण्यातून ते जाणवत होतं. म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही, आपल्याला फक्त ते शहारे येत आहेत आणि तिच्या त्या संवेदना तितक्या लेवलला आपण अनुभवू शकत नाही. त्या सगळा प्रकार बघितला, अतिशय वाईट वाटलं. मी तात्काळ ह्या सगळ्या कंप्लेंट झाल्यानंतर मी राज असरोंडकर कायद्याने वागा लोकचळवळ चालवतात त्यांच्याशी बोललो, पण त्यांना सुद्धा गंभीर प्रकार वाटला, चर्चा केली आम्ही आणि मग एक व्यापक स्वरूप आपण या गोष्टीला द्यायला हवंय असं वाटलं. कारण अनेक ठिकाणी मुली गायब होतात, त्याची मिसिंगची तक्रार होते, FIR होतो, परंतु पोलिसांकडनं तातडीने तपास होत नाही.
अगदी अगदी.
सुरुवातीला तर पोलीस म्हणतात पळून गेली असेल, तुम्ही शोधा, 24 तासाने या मग बघू, असा सगळा जो प्रकार आहे त्या दरम्यान 24 तासामध्ये ती मुलगी नाही म्हटलं तर राजस्थान, गुजरात कुठेही पोचू शकते. हा प्रकार पोलिसांनी लक्षात घ्यावा, त्यांच्यावरती एक सामाजिक दबाव निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही चला हुडकूया बेपत्ता मुलींना, तर हा एक मोहीम आम्ही सुरू करायचा प्रयत्न केला आहे. आणि कल्याणपासून उल्हासनगरपर्यंत, किमान आम्ही कल्याण आणि उल्हासनगरमध्ये हा विषय घेऊन जाऊ या दृष्टीने आम्ही हा विषय हाताळत आहोत. आणि सातत्याने आमचं आता मध्ये कल्याणमध्ये 2 मीटिंग झाल्या, त्यानंतर आम्ही खडकपाड्याच्या ठिकाणी मीटिंग झाल्या. सोशल मीडियावरती आम्ही जेव्हा हा सगळा विषय पोहोचवला तर तुमच्यासारखी मंडळी जोपर्यंत ह्या पुढे पोहोचवत नाही तोपर्यंत लोकांना ते अवेअरनेस येत नाही. तर अशा अवेअरनेसमधून आम्हाला 2-3 कॉल आले मुली गायब झाल्याचा. मग आता आम्ही पोलिसांपर्यंत ते पोहोचवलोय हा सगळा प्रकार आणि पोलिसांनी तातडीने याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्हावं असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
पण अतिशय सर गंभीर विषय आहे हा. आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की 9 वर्षाची मुलगी होती ती, तिला राजस्थानपर्यंत नेलं गेलं, तिचं लग्नही लावण्यात आलं. आणि तुम्ही जसं मगाशी म्हटलं की बाळंतण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिच्यावरती रेप केला. म्हणजे इतक्या भयानक गोष्टी आहेत की ह्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत. अशा गोष्टी ज्या आहेत ह्या कुठेतरी बाहेर आल्या पाहिजे सर. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पडद्यावरच्या गोष्टी आहेत.
बरोबर.
जी फ्रंटवरून समोर आली ती मुलगी जी मिळाली म्हणून तिने या गोष्टी सांगितल्या, पण तिच्यासोबत ज्या अजून मुली होत्या त्या सुद्धा महाराष्ट्रातल्या होत्या.
तेच त्या मुलीने तेच सांगितलं, ज्या रूममध्ये ह्या मुलींना 15-20 मुलींना ठेवलं होतं त्यातल्या हिच्यापेक्षा लहान पण मुली होत्या. म्हणजे ही अगदी 9-10 वर्षाची असेल तर हिच्यापेक्षा लहान म्हणजे 7-8 वर्षाच्या, 5-6 वर्षाच्या मुली तिथे होत्या. आणि त्या मुलींबरोबर काय झालं असेल याची कल्पनाही करवत नाही.
काय झालं अगदी अगदी.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ते व्हिडिओग्राफी करत होते.
म्हणजे मुलींचा एक व्हिडिओ, त्या तिच्या पतीला आता अटक आहे, तो त्याला राजस्थान आणि वरून अजून दोन दोन लोक टोटल अटकेत होते याच्यामध्ये.
बर बर.
तर त्याच्यातला एक व्हिडिओ बघितला तर एखाद्या मुलीला पूर्ण नेकेड करून तिचं मेजरमेंट आहे, तिच्या समोर तिचं तोंड बांधून तिचं व्हिडिओग्राफ करतायत. त्याच म्हणजे ब्लॅकमेलिंग म्हणण्यापेक्षा तो एक इतर लोकांना तो प्रेझेंट करतायत माल म्हणून.
ब्लॅकमेलिंग. अगदी.
जसं सोशल मीडियावरती आपण काही जाहिराती बघतो एखाद्या वस्तूची, तशा पद्धतीचं ते चित्र होतं. एका मुलीचं उंची मोजतानाचं चित्र आहे, व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये ती मुलगी लिटरली एक जसं चोर किंवा एखाद्या याला आपण पोलीस स्टेशनला पाठी धरून उभं केलं जातं आणि पाठीवर लिहिलं जातं, तसा ती पेपर घेऊन उभी आहे, तिचं वय हे ते सगळं. आणि विशेषतः वरती म्हणजे हे हा सगळा जो प्रकार करणारी जर नेक्सस आहे ते लोक बघा कशा पद्धतीने हे करतात. वरती लिहिलं होतं जय महाकाल आणि मग खाली त्या मुलीचं नाव, तिचं वय, तिची उंची, अशा पद्धतीचं सगळं चित्र होतं.
बापरे.
हे भयंकर आहे. समाजामध्ये अशा गोष्टी घडतायत हे समोर आल्यानंतर, त्या मुलीच्या समोर आल्यानंतर आपल्याला कळालं.
अतिशय भयंकर गोष्ट आहे. मी जे आपले व्हिडिओ बघत असतील त्यांना मी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांपर्यंत जनजागृती होईल. पण सर, मला याचबरोबर मला प्रश्न विचारायचा की ह्या ज्या गोष्टी होत आहेत याची आकडेवारी काय आहे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये?
देशातला जो हा निश्चित.
कारण ही फक्त मिसिंग केस नाही, ही मानवी तस्करी आहे एक प्रकारची.
आणि देशातला हा आकडा फार मोठा आहे. 15 लाखाचा आकडा मला वाटतं गेल्या 2-3 वर्षापूर्वीचा आहे.
अख्ख्या देशामध्ये.
अख्ख्या देशामध्ये बेपत्ता महिलांचा, आणि महाराष्ट्र यात आघाडीवर आहे.
बर. बापरे.
म्हणजे ही इतकी गंभीर गोष्ट आहे. तर ह्या संदर्भात खरं तर जे बेपत्ता होत आहेत आणि ते 5-5 6-6 वर्ष मिळून येत नाहीत किंवा कायमचे मिळून येत नाही, हा अतिशय गंभीर प्रकार आहे.
मिळून येत नाही. पण आता ही जी मुलगी आहे जी आपल्याला परत आली, तिच्याकडून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या. ती जर आलीच नसती तर कदाचित एवढे विषय उघड झालेच नसते.
नसतेच झाले, नसते झाले. बरोबर.
इतक्या भयानक गोष्टी होत आहेत.
निश्चित.
आणि जिथं तुम्ही म्हणताय की महाराष्ट्र आघाडीवरती आहे, म्हणजे ह्या गोष्टी आहेत आपल्या बाजूला आजूबाजूला राहणाऱ्या ज्या मुली आहेत त्या सुरक्षित राहणं किती गरजेचं आहे. आता हा जर आपण थोडासा वेगळा विषय जर ठेवला पोलिसांच्या बाबतीमधला, तर आपले ज्या घरातली मंडळी आहेत, आई वडील किंवा आपले नातेवाईक आहेत, म्हणजे त्यांनी तिकडं किती लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या मुलींच्या बाबतीमध्ये आपल्या मुली काय करतायत, कोणासोबत फिरतायत, त्यांचे मित्र कोण आहेत, त्यांच्या मैत्रिणी कोण आहेत, बरं त्यांची संगत कशी आहे, हेही हल्ली इतकं महत्वाचं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सध्या इंटरनेटचा जमाना आलेला आहे. बरं, इंटरनेटवरती तुम्ही काय पाहता आहे हे तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे हा जर आपण दुसरा अँगल जर जर पाहिला तर आई वडिलांनी पण मुलांकडे किती लक्ष देणं गरजेचं आहे, काय वाटतं?
निश्चित आई वडिलांचा रोल तर महत्वाचा आहेच, परंतु आई वडिलांसोबत समाजातील प्रत्येक घटकाचा रोल याच्यामध्ये चांगला असला पाहिजे. जर आम्हाला आमचा समाज सुरक्षित आणि चांगल्या परिस्थितीत वाढवायचा असेल तर समाजातल्या प्रत्येक घटकाचा यामध्ये रोल असला पाहिजे. मग त्या आई वडील आले, सामाजिक कार्यकर्ते आले, राजकीय कार्यकर्ते आले, आमचे लोकप्रतिनिधी आले आणि मग पोलीस यंत्रणा सुद्धा आली. हे सगळ्या लोक किती सजग राहतात त्याच्यावर आमच्या मुली, आमच्या महिला सुरक्षित राहतील की नाही हे ठरणार आहे.
आणि हे ग्राउंड लेवलला जाऊन मला असं वाटतं की जनजागृती करणं खूप गरजेचं आहे सर.
निश्चितच आम्ही छोटा प्रयत्न केलाय, आमचा प्रयत्न छोटा आहे आणि पण महत्वाचा आहे. या महत्वाच्या आमच्या या मोहिमेमध्ये लोकांनी जोडलं गेलं पाहिजे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जिथे आहात तिथे पण तुम्ही अलर्ट राहू शकता.
अगदी अगदी.
म्हणजे जिथे तुम्ही CCTV काम करतं ज्या पद्धतीने, तसे आपले लाईव्ह CCTV आहेत आपल्याकडे, डोळे आहेत आपले. आपण आपलं सेन्स जागृत ठेवला पाहिजे, आई वडिलांनी ठेवला पाहिजे. मुलीकडचे हालचाली, मुलीमधले होणारे बदल, मुलगी जेव्हा बाहेर जाते आपली, तिच्यामध्ये तिचे मैत्रिणी कोण आहेत, मित्र कोण आहेत. आणि आजची जी बाहेरची जी परिस्थिती आहे ती भयंकर आहे. आई वडिलांना नुसतं आपण टार्गेट करून चालणार नाही, कारण वडील आपले नाही म्हटलं तर इथे उपनगरीयामध्ये जे राहत आहेत महानगरामध्ये, ही आई वडील 8-10 तासासाठी बाहेर असतात. 10 तास 12 तास जर ते लोक बाहेर असतील, प्रवासासाठी 2 ते 2.5 तास जात असतील, तर 12-12 13-13 तासासाठी वडील बाहेर असतात. कधी कधी आई सुद्धा याच कामानिमित्त बाहेर असते. तर मुलांवरती पूर्ण लक्ष आई वडील देऊ शकत नाही. परंतु समाजाची एक यंत्रणा असली पाहिजे, ती चांगली असली पाहिजे. समाजामध्ये चांगलं वातावरण असलं पाहिजे. हल्ली आमच्याकडे नशाखोरी, व्यसनाची लत लागलेली मुलं, याच्या माध्यमातून नाका संस्कृती उदयास आली आहे. आणि ते नाका संस्कृती, रात्रीचं मुलांमधला जो काही प्रकार असतो तो तो सगळा विषय गंभीर आहे. तर या सगळ्या विषयातून जे वातावरण आपल्या मुलाबाळांना मिळणार आहे ते गंभीर आहे. आणि त्याच्यात जर त्या ह्याच्यामध्ये मुलं आपली अडकली तर ते नशेच्या पण आहारी जातील. जे स्वैराचार म्हणतो आपण, मुलींचं शोषण करण्याची पण एक बुद्धी त्यांच्यामध्ये तयार होते आणि हा सगळा प्रकार वाढीस लागू शकतो. त्यातूनच या मुली बेपत्ता होणं, गायब होणं किंवा त्यांचं पुढे काही बरं वाईट होणं, हा सगळा प्रकार घडतो. म्हणून वातावरण आपण चांगलं कसं देऊ शकतो त्याच्यासाठी आई वडिलांपासून ते समाजाचा प्रत्येक घटक जबाबदार आहे.
अगदी सर, अतिशय सुंदर माहिती दिली. शेवटी सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आई वडिलांसोबत आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाने सतर्क राहणं किती गरजेचं आहे.
निश्चित.
आणि जसं आपण म्हणतोय की उघडा डोळ्याने बघा नीट, तर काय आपल्याला बघायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं सर, आपण जो मुद्दा मांडला तो 2022 मध्ये सुद्धा अशाच प्रकारचं रॅकेट राजस्थानमधून उघड झालं.
निश्चित.
आणि अशा गोष्टी थांबवण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा. धन्यवाद.